श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय मीन राशीच्या भक्तांनो, 11 ऑगस्ट हा दिवस तुमच्या आयुष्यात एक वेगळाच वळण घेऊन येतोय. कालपर्यंत जिथे तुम्हाला वाटत होतं की नशीब तुमच्यापासून दुरावलं आहे, तिथे आज एक छोटासा, साधासुधा वाटणारा उपाय तुम्हाला तुमच्या भाग्याच्या दारापर्यंत घेऊन जाईल. स्वामी समर्थांचा हा इशारा आहे, ज्याच्याकडे श्रद्धा आहे त्याच्याकडे चमत्कार आपोआप येतात. सकाळपासूनच तुमच्या मनात एक विचित्र शांतता जाणवेल, जणू काही आकाशातून हलकीशी हवा येऊन तुमच्या कानात सांगतीये, आज लक्ष द्या, संधी जवळ आहे. कधीकधी आपल्याला मोठ्या बदलासाठी फार काही लागणार नसतं. एक छोटं पाऊल, एक साधा उपाय आणि विश्वाची ऊर्जा तुमच्याकडे वळते. आजचा उपायही तसाच आहे. तुम्ही सकाळी उठल्यावर घरातील ईशान्य कोपऱ्यात पांढरा फूल ठेवायचा आणि मनात स्वामींचं नामस्मरण करायचं. ओम श्री स्वामी समर्थ. हा उपाय जितका सोपा तितकाच सामर्थ्यवान आहे, कारण पांढरं फूल पवित्रता आणि शांततेचं प्रतीक आहे आणि ते तुमच्या घरात सकारात्मक स्पंदनं निर्माण करतं. हे करताना मनात फक्त एकच भावना ठेवा, कृतज्ञता. ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्याबद्दल आभार मानणं हेच नशीब खेचून आणण्याचं खरं गुपित आहे. 11 ऑगस्ट दुपारच्या सुमारास तुम्हाला एखाद्या जुन्या ओळखीच्या व्यक्तीकडून संपर्क येऊ शकतो. कदाचित तो फक्त एक छोटा संवाद असेल, पण त्या संवादातून तुम्हाला एक महत्त्वाची माहिती किंवा संधी मिळेल. काही मीन राशीच्या लोकांना आज अशा बातम्या ऐकायला मिळतील ज्या त्यांच्या आर्थिक स्थितीत बदल घडवतील. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर आज संध्याकाळपर्यंत एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. व्यापारात असलेल्या व्यक्तींनी आज नवीन गुंतवणुकीचा विचार करू शकतात, कारण वेळ तुमच्या बाजूने आहे. मात्र लक्षात ठेवा, हा बदल फक्त तेव्हाच घडेल जेव्हा तुम्ही दिलेला उपाय श्रद्धेने कराल आणि मनातील भीती दूर कराल. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, भीती काढून टाका, श्रद्धा ठेवा, सर्व काही मिळेल. रात्री झोपण्याआधी दिव्याच्या प्रकाशात काही क्षण डोळे मिटून बसा आणि स्वतःला कल्पना करा की तुम्ही आधीच त्या यशाच्या अवस्थेत आहात. मन जितकं स्पष्ट तितका मार्गही स्वच्छ होतो. 11 ऑगस्ट रोजी तुमच्या राशीवर गुरुग्रहाची विशेष कृपा आहे, ज्यामुळे घेतलेला प्रत्येक योग्य निर्णय तुमच्या फायद्याचा ठरेल. म्हणूनच प्रिय मीन राशीच्या भक्तांनो, आजचा दिवस नुसता जाऊ देऊ नका. हा उपाय करा, मन स्थिर ठेवा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. बदल सुरू झाला आहे, फक्त तुम्ही तो स्वीकारायला तयार राहा. प्रिय मीन राशीच्या भक्तांनो, 11 ऑगस्ट हा दिवस फक्त कॅलेंडरवरचा आणखी एक दिवस नाही, तर तुमच्या जीवनकथेतला महत्त्वाच्या पानांपैकी एक आहे. आज सकाळपासूनच वातावरणात काहीतरी वेगळं आहे. जणू हवेतच एक हलकीशी गूढता मिसळली आहे. घराच्या अंगणात बसून चहा घेताना किंवा कामावर जाताना रस्त्यावर दिसणाऱ्या प्रत्येक चेहऱ्यात तुम्हाला काहीतरी संकेत जाणवेल. हा तोच दिवस आहे जिथे तुमच्या कृती, तुमच्या भावना आणि विश्वाची ऊर्जा एकत्र येऊन काहीतरी नवीन घडवणार आहे.
तुम्ही केलेला तो साधा उपाय, ईशान्य कोपऱ्यात पांढरं फूल ठेवणं, ही केवळ एक परंपरा नाही, तर एक शक्तीला जागवणारी क्रिया आहे. जेव्हा तुम्ही ते फूल ठेवता तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही फक्त पाने आणि पाकळ्या ठेवत नाहीये, तर त्यात तुमच्या मनातील सकारात्मक विचार, श्रद्धा आणि अपेक्षा ठेवत आहात. हे फूल म्हणजे तुमच्या इच्छांचं प्रतीक आहे आणि त्याच्या प्रत्येक पाकळीवर तुमचं भाग्य लिहिलं गेलं आहे. 11 ऑगस्टच्या या दिवशी काही मीन राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी एखादा आव्हान येऊ शकतं, पण हे आव्हानच पुढील मोठ्या यशाचं दार उघडणार आहे. तुम्हाला कदाचित लगेचच हे जाणवणार नाही, पण काही दिवसांनी तुम्हाला कळेल की हा दिवस किती महत्त्वाचा होता. व्यापार करणाऱ्यांनी आजचा दिवस सावध पण आत्मविश्वासाने वापरावा, कारण आज तुमच्या राशीवर बुध आणि गुरु यांचा प्रभाव असल्याने योग्य वेळी घेतलेला निर्णय तुम्हाला आर्थिक प्रगतीकडे नेईल. नोकरी शोधणाऱ्यांसाठी आज संध्याकाळपर्यंत चांगली बातमी येण्याची दाट शक्यता आहे. कदाचित तुम्हाला पूर्वी नाकारलेल्या एखाद्या संधीबाबत पुन्हा संपर्क येईल आणि यावेळी ती संधी तुम्हाला मिळेल. आज तुमच्या वैयक्तिक आयुष्यातही काही विशेष घडू शकतं. एखाद्या जुन्या मित्राचा किंवा नातलगाचा फोन येईल, जो केवळ आठवणीसाठी नसेल तर भविष्यातील एखाद्या महत्त्वाच्या संधीचं दार उघडणारा असेल. आणि लक्षात ठेवा, या संवादादरम्यान मिळालेला एखादा लहानसा सल्ला, एक वाक्य हे तुमच्यासाठी अमूल्य ठरेल. रात्री झोपण्याआधी दिव्याच्या उजेडात बसून स्वतःशी एक वचन द्या, आजपासून मी माझ्या नशिबावर आणि स्वामी समर्थांच्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवतो. हा संकल्पच तुमच्या आयुष्यातील पुढील बदलासाठी बीज पेरणार आहे. कारण श्रद्धा म्हणजे फक्त प्रार्थना नाही, तर आपल्या कृतींमधून त्या प्रार्थनेला वास्तवात आणणं आहे. प्रिय मीन राशीच्या भक्तांनो, 11 ऑगस्टच्या या संध्याकाळी जेव्हा सूर्य हळूहळू मावळतीकडे जातो, तेव्हा आकाशात पसरलेले केशरी गुलाबी रंग जणू काही तुमच्यासाठीच एक गुप्त संदेश घेऊन आलेले असतात. ही वेळ असते ऊर्जा बदलण्याची. दिवसभर तुम्ही केलेला तो साधा उपाय, ईशान्य कोपऱ्यात ठेवलेलं पांढरं फूल, संध्याकाळी अधिक प्रभावी होतं, कारण सूर्यास्ताची वेळ ही आध्यात्मिकदृष्ट्या सर्वात संवेदनशील असते. ही वेळ प्रार्थना आणि सकारात्मक संकल्पासाठी उत्तम मानली जाते. स्वामी समर्थांचा आशीर्वाद जिथे असतो तिथे नशिबाला नकार देणं शक्यच नसतं. आज कदाचित काही मीन राशीच्या लोकांच्या मनात शंका येईल, खरंच हा उपाय माझं जीवन बदलू शकेल का? पण मित्रांनो, विश्वातल्या प्रत्येक गोष्टीची एक लय, एक वेळ असते. तुम्ही जसं बी लावता आणि त्याला पाणी देता, तसं त्याचं झाड होण्यासाठी वेळ लागतो. आज तुम्ही जे पेरत आहात ते श्रद्धेचं बीज, उद्या ते नशिबाचं झाड होईल. आजच्या रात्री तुम्हाला स्वप्नात काही संकेत मिळण्याची शक्यता आहे. कदाचित ते एखादं ठिकाण असेल, एखादी व्यक्ती असेल किंवा फक्त एक रंग असेल, पण तो तुमच्या भविष्यासाठी महत्त्वाचा असेल. जागे झाल्यावर ते विसरू नका, कागदावर लिहून ठेवा, कारण अशा गुप्त इशाऱ्यांमधूनच नशिबाचा मार्ग उलगडतो.
आर्थिक दृष्टिकोनातून पाहिलं तर आजच्या रात्रीच्या पुढच्या काही तासांमध्ये तुमच्यासाठी शुभवार्ता येऊ शकते. जर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या व्यवहारात किंवा चर्चेत असाल तर ती यशस्वी होण्याची दाट शक्यता आहे. काही जणांना आज रात्री उशिरा एखादा जुना थकलेला पैसा परत मिळण्याची चिन्हे आहेत. हे जणू काही विश्वानेच तुमचं कर्ज मिटवण्याचा संकल्प केला आहे. संबंधांच्या बाबतीतही आजचा दिवस भावनिकदृष्ट्या खोल जाणारा असेल. एखादी व्यक्ती जी बराच काळ तुमच्यापासून दुरावलेली आहे ती पुन्हा संपर्क साधू शकते. हा पुनर्मिलन फक्त भावनिक नाही, तर तुमच्या आयुष्यात नवीन स्थिरतेचं पान उघडणारा असेल. म्हणूनच प्रिय मीन राशीवाल्यांनो, 11 ऑगस्टचा उरलेला प्रत्येक क्षण जागरूकतेने जगा. छोट्या गोष्टींना दुर्लक्ष करू नका, कारण आज अगदी साध्या घटनेतही मोठा संदेश असेल. तुम्ही केलेला साधा उपाय आता हळूहळू कार्य करू लागला आहे आणि त्याचे परिणाम तुमच्या नशिबाच्या पानावर उमटायला सुरुवात झाली आहे.
प्रिय मीन राशीच्या भक्तांनो, 11 ऑगस्टच्या या रात्रीची गूढता आता हळूहळू वाढू लागलीय. वातावरणात एक शांतता आहे, पण त्या शांततेच्या मागे एक अदृश्य स्पंदन काम करतंय. तुम्ही जर लक्षपूर्वक ऐकलं तर कदाचित मनात एखादा आवाज उमटेल, तू तयार आहेस का बदलासाठी? हा तो क्षण आहे जिथे तुमची श्रद्धा आणि विश्वाची योजना एकत्र येतात. तुम्ही सकाळी केलेला तो साधा उपाय, ईशान्य दिशेत ठेवलेलं पांढरं फूल आता जणू आपल्या ऊर्जेने घरभर प्रकाश पसरवतंय. त्यातून निर्माण होणारी सकारात्मक तरंगलहरी फक्त तुमच्या मनालाच नाही, तर तुमच्या भवतालच्या परिस्थितीलाही बदलतायत. याच ऊर्जेमुळे काही मीन राशीच्या लोकांना आज उशिरा एखाद्या अनपेक्षित स्रोताकडून शुभवार्ता मिळू शकते. ती नोकरीची ऑफर असू शकते, एखादा आर्थिक समाधान असू शकतं किंवा फक्त मनाला दिलासा देणारं एक वाक्य असू शकतं. स्वामी समर्थांच्या कृपेने आजचा दिवस तुमच्या कर्माशी खोलवर जोडलेला आहे. भूतकाळात केलेल्या चांगल्या कृतींचं फळ आता हळूहळू पुढे येऊ लागलं आहे. जसं झाडाला पाणी घातलं की काही दिवसांनी त्याला नवी पालवी फुटते, तसं तुमच्या जीवनात नवं पान उलगडायला तयार आहे. या रात्री तुम्हाला मनात जुन्या आठवणी येऊ शकतात, काही सुखद, काही कडू, पण त्यात दडलेला संदेश दुर्लक्षित करू नका. कदाचित या आठवणी तुम्हाला सांगत असतील की आता भूतकाळातील ओझं सोडून देण्याची वेळ आली आहे. जेव्हा मन मोकळं होतं तेव्हा नशीब त्यात सहजपणे घर करतं. आर्थिकदृष्ट्या पाहिलं तर आजचा हा उशिरा रात्रीचा काळ विशेष महत्त्वाचा आहे. जर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीबद्दल विचार करत असाल तर आज रात्री मनात आलेली प्रेरणा उद्याच्या निर्णयासाठी योग्य मार्गदर्शन ठरू शकते. काही मीन राशीच्या लोकांना आज रात्री एखाद्या मित्राकडून किंवा नातेवाईकाकडून अनपेक्षित आर्थिक मदत मिळण्याची चिन्ह आहेत.
स्वामी समर्थ म्हणतात, जे माझं नाम स्मरतो त्याचा भार मी उचलतो. त्यामुळे झोपण्यापूर्वी एक मिनिट डोळे मिटून स्वतःचं स्वप्नवत आयुष्य कल्पना करा. त्या दृश्याला आपल्या मनात इतक्या जिवंतपणे पहा की जणू ते आधीच वास्तव आहे. हीच कल्पना तुमचं नशीब वेगाने तुमच्याकडे खेचून आणेल. प्रिय मीन राशीच्या भक्तांनो, 11 ऑगस्टची ही गूढ रात्र जसजशी पुढे सरकत आहे तसतसं विश्व तुमच्यासाठी आपले गुप्त दरवाजे उघडतंय. तुम्ही कदाचित विचार करत असाल, मी फक्त एक छोटासा उपाय केला, त्यातून एवढं काही कसं घडू शकतं? पण इथेच तर रहस्य आहे. विश्वाला कधीच मोठमोठ्या गोष्टींची गरज नसते. त्याला फक्त एक चिन्ह, एक संकेत आणि एक श्रद्धायुक्त कृती पुरेशी असते. तुम्ही ठेवलेलं ते पांढरं फूल आता केवळ तुमच्या घराच्या कोपऱ्यात नाही, तर ते तुमच्या जीवनाच्या ऊर्जा क्षेत्रात फुललं आहे. त्यातून निघणाऱ्या सूक्ष्म तरंगांनी तुमच्या नशिबाच्या धाग्यांवर हलकासा स्पर्श केला आहे. हा स्पर्श इतका नाजूक असतो की सुरुवातीला तो जाणवतही नाही, पण हळूहळू त्याचा परिणाम प्रकट होतो. आजची रात्र ध्यानासाठी अत्यंत योग्य आहे. तुम्ही जर डोळे मिटून बसलात तर मनात एक सुवर्ण प्रकाश दिसेल. हा प्रकाश म्हणजे स्वामी समर्थांची कृपा. हा प्रकाश तुमच्या भविष्यातील मार्गावर पडणाऱ्या अंधाऱ्या सावल्या दूर करतोय. तुम्हाला कदाचित अचानक एखादी नवीन कल्पना सुचेल, एखादं नाव आठवेल किंवा एखादा मार्ग डोळ्यांसमोर स्पष्ट दिसेल. ह्या सर्व गोष्टींना हलक्यात घेऊ नका, कारण या रात्रीचे संकेत उद्याच्या दिशेची दिशा ठरवतात. 11 ऑगस्टच्या उशिरा रात्री तुमच्यावर राहू ग्रहाचा हलका प्रभाव आहे, जो भूतकाळातील अडथळे दूर करण्यासाठी कार्यरत आहे. ज्या गोष्टी अडकून राहिल्या होत्या, जसे कागदपत्र, व्यवहार किंवा संवाद, ते अचानक पुढे सरकू लागतील. काही मीन राशीच्या लोकांना आज रात्री अनपेक्षित संदेश येऊ शकतो, जो त्यांचं नशीब पालटेल. तुम्ही हे लक्षात ठेवा की ही रात्र केवळ संपत्ती मिळवण्यासाठी नाहीये, तर तुमच्या मनातल्या भीतीला जिंकण्यासाठी आहे. कारण जेव्हा मन भीतीमुक्त होतं, तेव्हा विश्वाला तुमच्याकडे यायला कुठलाच अडथळा राहत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझं नाम स्मरतो त्याचा भार मी उचलतो. त्यामुळे झोपण्यापूर्वी तुमच्या मनातल्या सगळ्या चिंता, शंका आणि त्रास स्वामींच्या चरणी अर्पण करा. जणू ते एका पवित्र प्रकाशात ठेवून देत आहात आणि ते विरघळून जात आहेत. प्रिय मीन राशीच्या भक्तांनो, 11 ऑगस्टची ही रात्र आता आपल्या शेवटच्या टप्प्याकडे सरकत आहे, पण तिच्या ऊर्जेचा परिणाम आता फक्त सुरू होत आहे. तुम्ही सकाळी श्रद्धेने केलेला साधा उपाय, ईशान्य दिशेत ठेवलेलं पांढरं फूल, आज विश्वाशी तुमचं नातं नव्याने जोडून गेलं आहे. हा उपाय केवळ तुमच्या घरातील सकारात्मक स्पंदन वाढवण्यासाठी नव्हता, तर तुमच्या कर्माच्या धाग्यांना नशिबाशी बांधण्यासाठी होता.
या रात्रीचा शेवटचा क्षण जणू विश्वाचा एक मूक आशीर्वाद घेऊन येतोय. तुम्ही जर आता काही क्षण शांत बसून मनात स्वामी समर्थांचं नाम घेतलं, तर जाणवा जणू एक उबदार प्रकाश तुमच्या भोवती पसरत चालला आहे. हा प्रकाश तुमच्या उद्याच्या दिवसाला उजळवतोय. हा तोच प्रकाश आहे जो अडथळे विरघळवतो, हरवलेल्या संधी परत आणतो आणि नवीन मार्ग उघडतो. काही मीन राशीच्या लोकांना उद्या सकाळी डोळे उघडताच एखादी गोड बातमी मिळेल. ती नोकरी, व्यवसाय, आर्थिक व्यवहार किंवा वैयक्तिक संबंध ह्यापैकी कोणत्याही स्वरूपात असू शकते. ज्यांनी आज मनापासून प्रार्थना केली, त्यांच्यासाठी हा दिवस एक टर्निंग पॉइंट ठरणार आहे.